हॅलो, ढोलपथक आतापर्यंत वाजत होता, आता हैसरा संपला आणि आता आतमध्ये जाऊया जरा दोन मिनिटं. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करते. थंडीचे दिवसच जरा झालात तसा आणि बरेच जण ओळखीचे भेटले, तर ओळखीचे कोण कोण भेटले ते आधी दाखवतो. आपल्या सोबत होते पुढे तिकडे गेले बघा इतर भजन चालू झाला सध्या आता. तर मग दत्त जयंतीचा कार्यक्रम म्हणजे दत्त जन्मोत्सवचा कार्यक्रम जो असा ना तो जकडे तकडे चालू केल्याने असा, आणि त्याच्याच संदर्भात आपण हैसर येईल आहोत. तर मग ह्यो जर प्रयत्न आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ए बाबू दाखवतोय का ए तो आवाज दिला आपण. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. चला, ह्यो प्रयत्न आवडलो, होप सो आवडत म्हणून आपण पुढे जाऊया आणि जरा बघूया पालखी वगैरे सगळी काय कसं होती. एकंदरीत हे वानवड्यातलं असं म्हणजे जे दत्त मंदिर असा हे असा वानवड्यातलं, आणि हैसरना आपण पुढे जाणार असो, त्याच्यामुळे फक्त जास्त काय नाही. हैसरना पालखी होती, ही पालखी आता पुढे घेतल्याने मार्गस्थ केल्याने पालखी असा निघालेली दत्तांची. ही प्रदक्षिणा बोलतात, तर प्रदक्षिणा देवळाच्या भोवती घातली जातं असं सध्या. घेत आहे घेत आहे करते. हा, हे बघा, चला ठीक आहे, thank you. असं सोबतच सर्वसाधारण मंदिराचं जीर्णोद्धार कुठे चालू असा आणि अरे वा, छान. आपल्या मंदिरात बावीस वर्ष झाली ना?
हो.
याच्या आधी असंच होता देवस्थान म्हणजे छोटा?
नाही नाही नाही, ते आमचं आम्ही ते मळीत वगैरे करत होतो खाली, प्रायव्हेट करत होतो, फोटो बिटो लावून वगैरे असा.
हा हा प्रायव्हेट होता. अच्छा, मग आता त्याचं जीर्णोद्धार वगैरे करून हा
हा, आता हे असा झाले सात वर्षापासून होऊन गेली, त्यामुळे आता आम्ही देवाचा मोठा उत्सव चालू असतो, त्यामुळे ह्या दिंडी पिंडीचा मोठा प्रोग्राम चालू असतो.
हा हे वानवड्यातच येता ना?
हो, वानिवड्याचं वा वानिवड्याचं पावनाई, वानिवडे पावनाई चालू.
पावनाई. चालेल चालेल, ठीक आहे. चला बरं, आपण हैसरला जाऊ आता.
तोड कुठे? बरोबर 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 बरोबर.
बरोबर.
अरे प्रदीप, दीपक, ये ती ठेवे ना जागेवर.
हा. म्हणजे आपण काय होतो.
तर आपण वानवड्यात आलो होता ना, वानवड्यात दत्त जन्मोत्सवासाठी आपण अ, वानवड्याच्या पण मंदिरात गेलो, कारण दत्त मंदिर खूप जुनं असा आणि किमान बावीस वर्ष तरी झाली असत ह्या मंदिरात. तर मग थंयसरले ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. अ, आपलं नाव कसा?
प्रदीप हरम.
प्रदीप हरम.
हरम. दीपक बांदकर.
बांदकर.
सुहास हरम.
हरम.
चंद्रकांत हरम.
हरम आणि बाबा हरम, म्हणजे ही ऑलमोस्ट हरम फॅमिली असतात.
बाबा हरम.
तुझं नाव? श्रीनाथ हरम. आणि तुमचं?
धर्मेंद्र बाबर.
अच्छा. तर मग ही हरम फॅमिली आणि बांदिव बांदकर बोललात ना, तर मग ही फॅमिली मोठी असता आणि आता ह्यो जन्मोत्सव एवढं चांगलं उत्साह साजरे, आपले सगळे कोकणातले जे हे उत्सव असतात ना, हे आपण भरपूर उत्साहात साजरे करतो, कारण मग त्याच्या व्यतिरिक्त आपल्या उत्सव खायचे एकूण एक उत्सव आपण साजरो करतो आणि तो तेवढ्याच जोशात असता.
नाही, याच्यासाठी मुंबईवरून आज जवळजवळ वीस पंचवीस आमचे हे मित्रमंडळ आलेले आहे, मंडळातले सभासद आलेले आहेत.
हा. अरे वा, खूपच छान, खूपच छान.
हे सगळे मुंबईत करा.
आणि सगळे नोकरी धंद्यात चांगले गव्हर्नमेंट सर्वंट असून नाही नो त्यांका
अच्छा, चांगलं. हम्म.
ते प्रत्येक वर्षी.
म्हणजे नोकरीचो प्रॉब्लेम असून कामाची म्हणजे हे करत नाही ते.
हम्म. हा,
तिथून दांडी मारून सुद्धा येण्याची तयारी.
तयारी असते हो.
हा, पण हा, पण उत्सव चुकता नाही.
आपले हे आहेत, खास करून आपण शिमगोत्सव कधीच सोडत नाही, गणपती असतो कधीच सोडत नाही.
हा, नाही,
एक वेळ दिवाळी सोडू, पण मग गणपती आणि शिमगोत्सव आपण कधीच सोडत नाही गावी असो. तर मग ही कोकण कोकणकर जे फॅमिली असतात ना, म्हणूनच बोललं जाता कोकणचं माणसं साधी भोळी.
आता आमच्या ह्या खालच्या कोकणात ह्या दत्त जयंतीचं महत्व भयंकर निर्माण झालेलं आहे.
हा हा.
प्रत्येक गावोगावी बघितलं ना आज तर तुम्हाला दत्त मंदिराच्या आज उत्सव साजरे होत आहे.
हम्म.
इथून पाटगावला गेला तर तिकडे सुद्धा जोरात आहे.
अच्छा. मी मागच्या वर्षी पाटगावला गेले होते, या वर्षी पण गेले, चाललंय आता पाटगावला. तर मग जाताना आपला मंदिर भेटला, त्या दिवशी जाताना हैसरना विचारून गेले, बाबा दत्त मंदिर हा, तर हो बोलले. मग त्याचा उत्सव असणार म्हणून मी हय इले जाणून बुजून.
मालवणी बोलला तर चालता.
मी मालवणीतच बोलतोय.
<laughs> नाही,
माझे जेवढे व्हिडिओ आहेत ना सगळे मालवणीतच करतोय.
हे व्हिडिओ कशा कुठे देतात, खंय दितात?
मी यूट्यूबवरती टाकतोय. माझा KOKANASATHI KAYPAN या नावाने यूट्यूब चॅनल असा, हा त्याच्यासाठी जातात ते.
हा हा,
तर ह्या दत्तजयंतीच्या कार्यक्रमा हे दत्ताची स्थापना याने आपल्या जागेत केली, पण तरी सुद्धा आमचं पूर्ण मंडळ, गजानन प्रासादिक भजन मंडळ, गाववाले सगळे असे सगळे मिळून या गावातला उत्सव आपण साजरा करतो.
केलेली हो. हा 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 हा
आणि सकाळपासून इथून कार्यक्रम सगळे चालू असतात.
हा
सकाळपासून आता रात्री डबल बारी भजन झाला की तीन चार वाजणार, पुन्हा मग दुसऱ्या दिवशी काल्याचा कार्यक्रम, हे असं सर्व साधारणपणे तीन
हम्म. हा
तोही चालू.
दिवस कार्यक्रम आपण ह्या मंदिरात करतो. आणि हे गावकरी आणि मुंबईचे सगळे हे आम्ही चाकरमानी असे मिळून सगळं कार्यक्रम साजरा करतो.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे.
आणि तो सुद्धा कार्यक्रम धुमधडाक्यात असतात, अगदी व्यवस्थितपणे सगळे सुखी समाधानी आणि येऊन याच्या पाठी असतात.
कोणी याच्यात कोणी असं आडवेडा आणत नाही किंवा
हा
आणि अखंड गावातील सर्व जनता म्हणजे आपला कार्यक्रम
किंवा सगळे सम महिला
हम्म समजूनच करतात,
स्वतःचा असं समजून सहकार्य करतात. कोणीही वाढायला लागतो, कोणी जेवण बनवायला लागतं, कोणी पत्रावळी उठवतात, भेदभाव काहीच नाही. ते मानापानाचा काय तसं
इव्हन झाडू सुद्धा मारतात. हे लोक जे
संबंध नाही.
संबंध नाही.
असतात ते हे सुद्धा झाडू
<laughs>
ग्रेट.
मारतात.
हे सर्व ऐकून खूप बरं वाटलं आणि हे तुमका कोकणात बघू हमखास मिळणार. तर मित्रांनो आता आपण हैसरला जाऊया, आपल्या पाटगावात पण जायचं असा, तर आपण चलया हैसरना आता निघूया पाटगाव.